काशी केली वनारशी केली तरी कपाळाची किटकिट नाही गेली. मी कुठला आहे? सांगोल्याचा आहे. काय डोंगर काय झाडी, सासूच्या हातात सोन्याची नाडी. मलाही माझंही व्यवस्थित आहे, तुमचंही व्यवस्थित आहे. प्रश्न तुमच्या माझ्या सर्वांच्या घरातला आहे. कविता नीट ऐकली तर तुमच्या घरातलं भांडण नक्की मिटेल. कवितेचं नाव आहे, शीर्षक आहे, म्या नांदायचं का नाही. हसू वाटलं तर हसायचं. आमच्या आत्याबाईचं असंच आहे आणि तुम्हीच सांगा म्या नांदायचं का नाही. आमच्या आत्याबाईचं असंच आहे आणि तुम्हीच सांगा म्या नांदायचं का नाही. येरवाळी उठली तर कामाचा दिवा टोचून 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 बोलते त्या मला. येरवाळी उठली तर कामाचा दिवा टोचून टोचून बोलते त्या मला. जरा दिरंग झाला तर म्हणते त्या, काय अक्कल आहे का तुला? सकाळचा चहा कसा बी करा, नावं ठेवल्या बिगार नाही त्या घोटत. सकाळचा चहा कसा बी करा, नावं ठेवल्या बिगार नाही त्या घोटत. आणि नुसता एकच गोट घेतला हो, मलाच म्हणते ते बसली की बशी चाटत. आमच्या आत्याबाईचं असंच आहे. तुम्ही सांगा मी नांदायचं का नाही. स्वयंपाकाला कमी जापा लागला जाळ तर येस्तो होऊन माग लागते त्या. स्वयंपाकाला कमी जापा लागला जाळ तर येस्तो होऊन माग लागते त्या. आणि तुझ्या आईनं असंच शिकवलंय का म्हणून माझ्या नाकात काटकं घालते त्या. सुगरणीवणी रांधलं तरी बी म्हणते त्या आळणे वचक चवना धऊ, फळाक पाणी ढबाळ धऊ. समद्याच झाल्यावर मी नुसता पापुडा मोडला हो. समद्याच झाल्यावर मी नुसता पापुडा मोडला तर मलाच म्हणते त्या कोपरा पत्तर वागाळी येऊस तर कवाच्या कवा बसले की हादड. आमच्या आत्याबाईचं असंच आहे. आणि तुम्हीच सांगा मी नांदायचं का नाही. घरी दारी तळ्यात मळ्यात समधी कामं माझ्याच गळ्यात. घरी दारी तळ्यात मळ्यात समधी कामं माझ्याच गळ्यात. किती बी करा मरमर मरा तिरकुस तुंबा लय बाई तरा. हे नाही केलं ते नाही केलं ते नाही केलं हे नाही केलं, माझ्याच मागं सोडते त्या भोंगा. जरा शिनलं दोनलं अंग टाकलं आडवं, मलाच म्हणते आ हा गे गटकाळी गंगा. आमच्या आत्याबाईचं असंच आहे. परिचारक सर ऐकताय ना? नाही म्हणजे अध्यक्षाच्या परवानगीने हे सगळं चालू आहे. आमच्या आत्याबाईचं असंच आहे. आणि तुम्हीच सांगा त्यांना नांदायचं का नाही. ते आता तुम्हाला ओळखू आलं. टीव्हीचा खेळ आणि खेळातल्या बायका आपल्यातल्या नव्हत्या तिकडल्या. टीव्हीचा खेळ आणि खेळातल्या बायका आणि त्यातल्या सासूचा आत्याबाईला पोळका. टीव्हीचा खेळ आणि खेळातल्या बायका आणि त्यातल्या सासूचा आत्याबाईला पोळका. सुनाला कसं लोळवलं आणि इनीला कसं खेळवलं, शेजारणीला तोंड भरून बोलते त्या. आणि माझ्या बी उकाळ्या पाकाळ्या चार चौघीत सोलते त्या. अहो कवा तर मी टीव्ही बघितला, कवा तर मी टीव्ही बघितला तर मारक्या म्हशीवून वटारते त्या डोळं आणि तोंडानं बुट्ट बुट्ट बुट्ट. अगं तुझं तोंड कर की काळ. आमच्या आत्याबाईचं असंच आहे. तुम्हीच सांगा यांना नांदायचं का नाही.
नवऱ्याला दोन शब्द बोललं का लगेच म्हणते तेवढं बरं येतंय. नवऱ्याला दोन शब्द बोललं का लगेच म्हणते ते तेवढं बरं येतंय. लिहून नेसून नट्टी नटायला तुझ्या बाच का जातंय? सणासुदीला दागदागिनं गालात हसल्यालं कसलंच नाही बाई पटत. मलाच म्हणते ते गावभर नट्टी मिरवायला तुला लाज नाही का वाटत? हा, आमच्या आत्याबाईचं असंच आहे. तुम्हीच सांगा, मी नांदायचं का नाही? बघता बघता पट्टा पट्टा जेव्हा चिल्या पिल्याने भरला वाटा, बघता बघता पट्टा पट्टा जेव्हा चिल्या पिल्याने भरला वाटा, तवा आत्याबाईचा ढेरा झाला काटा. आता पहिल्यासारखी आता करत नाही ते वटा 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 वटा. गाडी उतरायला लागल्यावर असंच असतंय. आत्याबाईला पुढचं मरण दिसतंय. आता लय गोलमाट ढंग बोलते त्या, सुनबाई माझी गरीब गाय, सुनबाई माझी गरीब गाय, झालं गेलं इसरून जा ग बाय, अगं आता सगळा संसार तुझाच आहे. सुन म्हणते आता मला कळलं, सुनच्या राशीला मंगळ हाय आणि सासूच्या कचाट्यातून सुटकाच नाही. आता तुमचं भांडण मिटणार. आता कविता नीट ऐकायची. तरी बी सून काय म्हणते, तरी बी कडपतूर दळत राहीन दळान सासूरवासाचं, तरी बी कडपतूर दळत राहीन दळान सासूरवासाचं, गोड सार मानून घेईन बोलणं सासूबाईचं. सासू सुनाचं सूत गुत असं हवं, बाईनं बाईला समजून घ्यावं. सासू सुनाचं सूत गुत असं हवं, बाईनं बाईला समजून घ्यावं. मी बी उद्याला सासू होईन, सुनला सुखाची वंजळ देईन, तिनं मला म्हणावं माय, म्हणून मला आता नांदायचं आहे, म्हणून मला आता नांदायचं.